असं समजतायत, सदावर्ते तुमच्यावरती धावून गेले बैठकीदरम्यान, नेमका काय प्रकार झाला?
अहो, तो काय माझ्यावर धावून येणार? मी त्याच्यावर धावून गेलो. तो मूर्ख माणूस आहे, तो एक नंबरचा बिंडोक आहे, अक्कल शून्य आहे तो. आणि त्याला माहित नाही बर्गे काय. आम्ही पण चळवळीत काम केलेलं आहे, त्याच्या बाजूला राहतो. त्याला घरी घुसून मारेन मी, सोडणार नाही. तो माझ्या नादाला लागला. तो मूर्खासारखा काहीतरी बोलत होता, भाषण करत होता, विषय सोडून बोलत होता आणि म्हणून त्याला मी म्हणजे त्याला मी थांबव असं माझा हेतू होता, पण तो मला टकल्या बोलला, मग मी त्याला हेकण्या बोललो, काय बिघडलं? मग तो असा धावून आला तर मी त्याच्या अंगावर धावून गेलो. तो माझ्या अंगावर धावून येऊ शकत नाही. मी बर्गे आहे, मी चळवळीत काम केलेलं आहे. अशा लय लोकांना आम्ही तुडवलेले आहेत. त्याला तुडवे बर्गे आहे, लक्षात घ्या. सगळ्यांच्या नादाला लागायचं, माझ्या नादाला लागायचं नाही. कोण सदावर्ते? अरे तो मूर्ख आहे, त्याला सगळ्या जगाने मूर्ख ठरवलंय. टोटल मेंटल केस आहे, मेंटल केस तो.
नेमकं काय झालं होतं? म्हणजे तुम्ही हसले म्हणून काहीतरी?
हा, तो ऍक्च्युअली त्यांनी भाषण लावलं आणि ते नेहमीप्रमाणेच काहीतरी बोलत होता, विषय सोडून बोलत होता. का तर त्या मिटिंगचा काय संबंध आहे? तो आला कशाला? कृती समितीने आंदोलन केलं, तो आला कशाला? आणि म्हणून मी त्याला माझा हेतू होता की त्याने मूळ विषयावर बोलायचं, तो मला टकल्या बोलला. तो टकल्या बोलला म्हणून मी त्याला हेकण्या बोललो आणि तो मला रिटायर बोलतो.
पार पडलेली आहे आणि त्याच्यानंतर
अशा प्रकारचं धावून जाणं कितपत योग्य आहे?
नाही, योग्य नाही आहे, पण याला जबाबदार सदावर्ते आहे. याला सदावर्ते जबाबदार आहे, त्याचा बालिशपणा जबाबदार आहे याला.
आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात जल्लोष सुरू आहे, पण आता बर्गे आपल्या सोबत उपस्थित आहेत.
यांनी एकंदरीत बघतोय आपण, एकंदरीत कृती समितीनं हा आयोजन केलं होतं.
सर, मी टीका केलंच नव्हता सर, तुम्ही
तो घुसखोर आहे, घुसखोर. हे यश कृती समितीचं आहे. सदावर्ते मधीच घुसला, तो एक नंबरचा घुसखोर आहे. त्याचा काही संबंध नाही. त्याच्याबरोबर कुणी कामगार राहिलेले नाहीत. कामगार आमच्या सोबत आहेत, कामगार कृती समिती सोबत आहेत. तो मध्ये घुसायचा प्रयत्न केला म्हणून त्याच्या अंगावर मी गेलो स्वतः.
बर्गे सर, बर्गे सर, आज बैठक
काय झालं?
बैठकीत नेमका काय वाद झाला, काय अमृत झाली ते थोडक्यात सांगा.
काय झालं की सदावर्ते हे मूळ विषय सोडून वेतनवाढीचा उगाच काहीतरी भाषण करत होते बैठकीमध्ये आणि म्हणून मी माझा हेतू होता की त्यांनी थांबावं, म्हणजे थोडासा माझा हसला चेहरा झाला तर तो मला काय हसताय, मला मी काय हो त्याच्या माझ्या हसण्यावर त्याचा आक्षेप होता. म्हणून मी म्हणलं, अहो मूळ विषय सोडून कशाला बोलता? तो मला टकल्या बोलला. मी टकल्या बोलला, बोललो तो हेकणे आहेस. अरे मी त्याचा बाप आहे, मी चळवळीत आलोय, तुम्हाला सगळ्या पत्रकारांना माहित आहे. त्याला त्याच्या घरी जाऊन तुडवेन. मी बर्गे आहे, सगळ्यांच्या नादाला लाग. तू उघडा, तू नागडा होशील, पण मी उघडा होऊन तुला मारेन. मी पैलवानांच्या जन्मभूमीतला आहे, मी कोल्हापूरचा आहे. तू तर कुठून आलाय भेंचोत कुठला माहित नाही, आंध्रात. मी कोल्हापूरचा आहे आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की सदावर्ते हा घुसखोर आहे, त्याचा काही संबंध नाही चळवळीशी.
सदावर्तेप्रमाणे
नाही नाही, सगळ्यांचं योगदान आहे, बाकीचे घुसखोर नाही आहेत. मी अगदी त्यांचा पण 100% हे आता श्रेयवादासाठी आले, त्यांचा काही संबंध नाहीये.
सर, मुख्यमंत्र्यांसमोर अशी वक्तव्य करणं हे कितपत योग्य आहे एका वकिलाकडून?
मी आक्षेपात घेण्याचा प्रयत्न केला, पण तो मला टकल्या बोलला, म्हणजे माझ्या अंगावर बोलला, म्हणून मी त्याला भेटण्या बोललो. आणि मुख्यमंत्र्यांसमोर हे बरोबर नाही. मुख्यमंत्री महोदय खूप संयमी, त्याने उलट मला सांगितलं, हे येड्याच्या नादाला लागू नका म्हणून, असं बोलले, स्वतः बोलले मला ते.
सर, तुम हर जगह पीछे.
हे झालं का?
हे येड्याच्या नादाला लागू नका सांगितलं, ते सरळ बोलले. आता त्याला वेडाच म्हणतात सगळे लोक, तो वेडाच आहे, फक्त त्याला सर्टिफिकेट नाही वेड्याचं, बाकी तो वेडाच आहे. मी हा त्याला जर गरज असेल तर त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करा, त्याला सर्टिफिकेट मिळवून द्यायची जबाबदारी माझी.
पण सर, आता तुम्ही इकडे जल्लोष करत होता, त्यावेळेस ते आले होते, धक्काबुक्की आपण पाहिली, तर काय असं?
अहो, तो घुसखोर आहे, तो कुठेही घुसतो. मला तो घुस व्हायची तो माणूस झालाय, कारण हे घुशीचं काम आहे मध्ये घुसायचं. तो घुस व्हायची तो माणूस झालाय, तो घुसखोर आहे, त्याचा या आंदोलनाशी काही संबंध नाही.
बैठकीमध्ये तुमच्या काही वाद अंगावर धावून आले असं कळतं.
हो. मी त्याच्या अंगावर धावून गेलो, तो काय माझ्या अंगावर धावून येणार? अरे, आम्ही बर्गे आहे, मी पहिलवानांच्या गावातला आहे, मी कोल्हापूरचा आहे. माझ्या अंगावर धावून येत त्याच्यात लाख त्याला लाख जन्म घ्यावा लागतील, माझ्या अंगावर कोणी येऊ शकत नाही. हा? हो.
बाईक झाला, बाईक.
श्रेयवाद हा सदावर्तेनी केला, दुसरा कुणीही केला नाही. आम्ही पडळकर साहेबांना बोललो का? नाही बोललो. किंवा सदाभाऊ खोतना बोललो का? नाही बोललो. सदावर्ते हा विकृत माणूस आहे म्हणून बोललो. आणि तो मध्ये मध्ये येतो आणि घुसतो. पहिल्या सीटवर येऊन बसला, बायकोला पुढे पाठवली बसायला.